नुसती काढून ठेवले तुम्ही, हेच करत नाही, अपलोडच करत नाही.
प्रोसेस किती मोठी आहे पाठी.
कुठपर्यंत आली तयारी?
चाललंय, लसूण सोलायचं चाललेलं आहे, कांदे कापायचं चाललंय. ताईने पण कांदा किती कापलाय.
बस होईल का एवढं?
नाही.
नाही.
नाही होणार.
त्या कांद्याला सुकवायचं आहे आता.
तर कोण आलंय आज परत नवीन कोणतरी आलेलं आहे. एकामेकाकडे बघून हसते ते.
इकडे निघ, इकडे इकडे निघ.
Hello.
Hi.
Hello, hi Sonu, hi Sonu, hi Monu, Nitesh, Neeraj, twins.
चुकली.
सही आहे. हा, एवढं तर मला माहिती आहे. पप्पा बसले सुपरवायझर, नाना पण एक सुपरवायझर. नाना सकाळपासून कॅमेऱ्यात दिसतात ते. व्हिडिओ स्टार्ट केला का नाना आले समोर.
आलेच पाहिजे हा. आता उद्या कर वाटलं. उद्या जत्रा आहे.
मम्मी बघ आता तूच.
बोला काहीतरी काकी.
आता मम्मीचाच व्लॉग आहे तरी मम्मी बोलत नाही काही.
काय आता मटणाची तयारी चालू आहे. उद्या मटण शिजताना डायरेक्ट आपण बघू कसं काय होतं.
शेगडी वगैरे दाखव, मम्मीच्या बाजूला शेगडी आणून ठेव इथं.
हा, शेगडी तिथं आहे तयार. त्याच्यावर दोन कॅबेज पण आहे. हॉटेल मॅनेजमेंट. हा, आज मंचुरियन बनवायचे.
मंचुरियन नाही, वडापाव बनव.
दोन्ही बनवायचे, दोन्ही बनवायचे. ताई, डोळ्यात पाणी नाही येत का तुमच्या?
मटण खायची.
तोंडात पाणी येते.
ते नाही डोळ्यात. खरंच कसं काय नाही आलं अजिबात कडू?
इथं हवेला.
नाही, ते कांदा हे नाहीये, तिखट नाही येतो.
काय मस्ती कडे.
तुम्हाला मलठणला जायचं होतं?
तर भरपूर ऊन पडलेलं आहे.
का मटण तू नक्की काय चाललंय का?
खूप ऊन पडलेलं आहे.
शिरूरला जायचं होतं, पण आज तुम्हाला ना रमजान आहे.
हा मग.